मटण म्हटलं की नॉनव्हेज लवर्सच्या तोंडांना नक्कीच पाणी सुटतं, कारण नावामुळेच आपल्याला जर खावंसं वाटत असेल तर तुम्ही पहा, समोर केलेली Mutton Gravy आहे. अगदी घरगुती पद्धतीने घरच्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरून ही ग्रेव्ही केलेली आहे. आणि ही Mutton Gravy तुम्ही जर एकदा खाल तर बाहेर हॉटेलच काय, कुठल्याही मटण ग्रेव्हीला तुम्हाला ही चव मिळणार नाही आणि ही चव तुम्ही वारंवार आठवाल. त्यासाठी आपण तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीचं असं हे नॉनव्हेजने भरलेलं ताट जर आपल्यासमोर आलं तर खरं सांगू, पोट तर भरेल पण मन भरणार नाही. चला तर मग माउथ वॉटरिंग मटण ग्रेव्हीची रेसिपी सुरुवात करूया. इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे. हे बकऱ्याचं मटण आहे, गुलाबीसर रंगावरचं असं हे चाप आणि सॉफ्ट मटण घेतलेलं आहे. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्याला अजिबात मॅरिनेट करायची सुद्धा गरज लागत नाही. तर डायरेक्ट आपण मटण शिजायला टाकणार आहोत, तेही एका टोपामध्ये. आम्ही या भांड्याला टोप किंवा पातेलं म्हणतो. जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की एक इंच दालचिनी तुकडे करून टाकायचे आहे. दालचिनी थोडीशी तेलामध्ये फुटली किंवा त्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकलेला आहे, एक हिरवी वेलची टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये मसाला वेलचीसुद्धा टाकू शकता. आणि याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून टाकलेला आहे. हा कांदा तेलावरती छान परतवून घ्यायचा मऊ होईपर्यंत. कांद्यासोबतच बाकीचे जे मसाले आहेत ते सुद्धा याच्यामध्येच भाजतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकलेले आहे. पुन्हा कांदा आहे तो परतवून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजलेला आहे, याच्यामध्ये आपण जे स्वच्छ धुवून ठेवलेलं मटण होतं ते टाकायचं आहे. मटण टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने याला सगळीकडून फिरवून घ्यायचं आहे, कारण वरच्या भागाला मटण चिटकू शकतं. आणि आपण आज झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचं, गावरान पद्धतीचं जे आपण मटण करतो चुलीवरती, फक्त आपण चूल नाही म्हणून गॅसवरती त्याच पद्धतीने हे Mutton Gravy recipe तयार करणार आहोत. आता हे मटण एक पाच मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे. वरती टोपावरती झाकण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतणार आहे, कारण आतमध्ये मटण आपलं वाफवतंय, वरचं सुद्धा पाणी गरम झालेलं आहे. आता हेच पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे आपल्याला, कारण थंड पाणी न ओतता गरम पाणी ओतलं की मटण पटकन शिजतं. तुम्ही पाहू शकता मटणाला सुद्धा अंगचं पाणी सुटलेलं आहे. हळद आणि मिठामुळे छान हे वाफवून घेता घेता आपल्याला याच पद्धतीने दोन तीन वेळा पाणी गरम करूनच त्याच्यामध्ये ओतायचं आहे, कारण पहिलं पाणी मटण शोषून घेतं किंवा शिजतं, त्यानंतर आपल्याला हे दुसरं पाणी गरम झालेलं ओतायचं आहे. दोन तीन वेळेला आपल्याला हे पाणी ओतलं की अगदी व्यवस्थित आपलं मटण शिजतं आणि वेळेनुसार आपण त्याला पाणी घातल्यामुळे प्रॉपर पद्धतीने मऊ लुसलुशीत असं हे मटण शिजत आहे. मटण शिजतंय तोपर्यंत आपण इकडे बाकीच्या मसाल्यांची तयारी करून घेऊया. कढईमध्ये मी ते दोन चमचे जिरे आणि दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. व्यवस्थित हे भाजून घेतले. तीळ बघा इथे आता फुटायला लागले आहेत. याच्यामध्येच मी एक वेलची तेजपत्ता टाकलेला आहे. हे भाजून बाजूला घेतलं. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हे खोबरं थोडंसं ब्राऊन रंगावरतीच मी भाजणार आहे, कारण ह्याचा जो स्वाद आहे किंवा अरोमा आहे तो मटण ग्रेव्हीमध्ये खूप भन्नाट लागतो. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर ब्राऊन रंगावरती खोबरं परतवायचं नसेल तर नॉर्मल तुम्ही हे खोबरं भाजून घेऊ शकता. ते खोबरं भाजून झालं होतं, त्यानंतर चार मोठे कांदे मी ते तेलामध्ये परतवले होते. कांद्यांसोबतच इथे वीस पंचवीस लसूण पाकळ्या आणि दीड इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते सुद्धा कांद्यांसोबतच आपल्याला भाजायचे आहेत. पाच मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हा कांदा व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटांनी बघा या पद्धतीने कांदा भाजलेला आहे. गॅस बंद करते, हे थंड करायला ठेवते. आता पुन्हा आपण आपलं जे मटण शिजते त्याच्याकडे जाऊया. आपण याच्यामध्ये तीन वेळा पाणी गरम करून घातलं होतं, त्यामुळे ह्याला प्रॉपर जो मटणाचा स्टॉक आहे किंवा मटणाचा जो पिवळा रस्सा आहे तो प्रॉपर ह्याला झालेला आहे. याला पुन्हा आपल्याला लो फ्लेमवरती टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे, कारण हे मटण पूर्ण शिजायला पंचवीस ते तीस मिनिट लागतात. मटण शिजतंय तोपर्यंत आपण जो भाजलेला मसाला होता तो बारीक करून घेऊया. इथे खोबरं, जिरं, तीळ आहे ते मी इथे वाटून घेतलेलं आहे. या पद्धतीने बारीक अशी याची पावडर करायची आहे आणि ही पावडर केल्यानंतर पुन्हा आपल्याला जो कांदा भाजला होता तो लसूण, आलं आणि वरून मूठभर कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला मटण ग्रेव्हीचा मसालासुद्धा रेडी झालेला आहे. हे वाटण आहे तुम्ही करून अगदी पंधरा दिवस फ्रीजरमध्ये ठेवू शकता. घाईच्या वेळेत तुम्हाला हे वाटण यूज करता येतं. आता मटण शिजलं असेल आपलं चेक करूया, कारण पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहेत. व्यवस्थित मऊ लुसलुशीत असं हे मटण आपलं शिजलेलं आहे, कारण मटण जोपर्यंत मऊ शिजत नाही या पद्धतीने तोपर्यंत त्याला खाण्याची मजा येत नाही. याचा स्टॉकसुद्धा आटला होता. आता हे भांड्यातलं शिजलेलं मटण आणि येल्लो रस्सा वेगळा काढून घेतला होता. त्याच टोपामध्ये पुन्हा दोन तीन चमचे तेल टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये हा घरगुती कांदा लसूण साठवणीचा मसाला आहे तो तीन चार चमचे टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा पुन्हा हळद टाकलेले आहे. अगदी वीस ते तीस सेकंद लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आपण जे वाटण काढून घेतलं होतं ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एक पाच मिनिटं आपल्याला हे सगळे मसाले आणि वाटण तेलावरती परतवायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. थोडा वेळ झालेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे भांड्याच्या साईडला. आता याच्यामध्ये दीड चमचा मी घट्ट दही घातलेला आहे. दही घालणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्याला याला हॉटेलचा टच द्यायचा आहे, त्यासाठी आपली ग्रेव्ही छान व्हावी म्हणून मी ते दही घातलेलं आहे. दही घट्ट असावं, त्यामुळे आपला Mutton Gravy आहे किंवा मटणाचा रस्सा आहे, मटण मसाला आहे तो छान होतो. पुन्हा पाच मिनिटं सगळं मिक्स करून लो टू मीडियम फ्लेमवरती हा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बघा आता तेल सुटत आलेलं आहे. पुन्हा त्या मसाल्याला दही घातल्यानंतर सुद्धा मूठभर कोथिंबीर चिरून टाकलेले आहे आणि हा मसाला इथे आपला भाजून तयार झालेला आहे. आता हा मसाला या पद्धतीने तुम्ही जर भाजाल तर Mutton Gravy खूप भन्नाट होते, याची चव आहे ते अगदी जिभेवरती रेंगाळते. तुम्ही एकदा नक्कीच कोल्हापुरी मसाला किंवा कांदा लसूण मसाल्यातलं हे मटन ग्रेव्हीची रेसिपी आहे, ती नक्की ट्राय करा. इथे मसाला आपला व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते स्टॉकसही त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि जितकी ग्रेव्ही आपल्याला हवी होती तितकंच अगदी या मटणामध्ये येल्लो स्टॉक किंवा येल्लो रस्सा शिल्लक राहिला होता. शिजल्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ अगोदर आपण टाकलं होतं शिजता वेळी आणि मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, सो आता टाकायची गरज लागणार नाही. याला झाकण देऊन पाच मिनिटं उकळी काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचा आपला Mutton Gravy इतकी भन्नाट तयार झालेली आहे. त्याची थिकनेस बघा किंवा कलर बघा, त्याला तर्रीसुद्धा सुंदर आलेली आहे. पाहता क्षणी तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, खावंसं वाटलं असेल. आणि ही Mutton Gravy करताना फक्त तीस मिनिटामध्ये आपली ही Mutton Gravy ready झालेली आहे. तुम्ही हॉटेलला जाऊन तास दीड तास वेटिंगवरती बसल्यानंतर तुम्हाला ही जर Mutton Gravy समोर येत असेल तर त्याची माझा थोडीशी किरकिरी होते. तुम्ही घरच्या घरी अगदी फ्रेश ही Mutton Gravy नक्कीच ट्राय करा. याच्यावरून आता थोडीशी पुन्हा कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला वाटलंच तर टेस्ट करून तुम्ही मिठाची चव बघून पुन्हा मीठ टाकू शकता. मला इथे मीठ टाकण्याची गरज लागली नव्हती. फायनली आपली Mutton Gravy ready झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेते, कारण खाणाऱ्यांनासुद्धा इतका सुगंध सुटला होता या रेसिपीचा की कधी होईल आणि कधी ताटामध्ये येऊन पुढ्यात पोटात जाईल हे असं झालं होतं. तर या पद्धतीने मटणाचे प्रकार आहेत किंवा मटणाच्या रेसिपीज आहेत ते तुम्ही आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, पाहू शकता. आणि आता ही सर्व केलेली आहे मी Mutton Gravy, झणझणीत Mutton Gravy ready झालेली आहे. पाहिल्यानंतर हॉटेलची रेसिपी मागे पडेल इतकी टेस्टीसुद्धा ही झालेली आहे. आता मलासुद्धा राहत नाही, घरच्यांनाही भूक लागलेली आहे. या मटणाच्या ग्रेव्हीची रेसिपी खूप कमी वेळामध्ये पटकन होईल अशी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. नेक्स्ट टाईम मटण आणाल तेव्हा तुम्हाला ही ग्रेव्ही नक्की ट्राय करायची आहे आणि कमेंट सेक्शनला ती ग्रेव्ही कशी झाली अशी कमेंटसुद्धा करायची आहे. चला मग येताना जेवायला ताट वाढून घेऊया. या ताटामध्ये अजून एक रेसिपी वाढलेली आहे, ती आहे बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा. तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर तशी कमेंट करा, नक्कीच शेअर करेन. मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत मी ही Mutton Gravy सर्व केलेली आहे, सोबत कांदा काकडी दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. बाय.